उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शंभूयती गुरु गोरक्षनाथ महाराज की जय.
सर्वांनी हात वरती करून.
सियावर रामचंद्र की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
आगे आगे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सियावर रामचंद्र की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय. नवनाथ 84 की जय. आदेश.
मी नाथ भक्त मोनू हरळ. गुजरात या राज्यात गिरनार पर्वत आहे, तो हिंदूंचा एक आस्थेचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी दत्तप्रभूचं निवासस्थान आहे. त्या ठिकाणी गुरु गोरखनाथ यांचंही निवासस्थान आहे. पण काही धर्मकंटकांकडून गुरु गोरखनाथ यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली आणि त्या ठिकाणी विटंबना 4 या तारखेला झालेली आहे. पण त्या विटंबनेवर अजून कुठलीही कारवाई झालेली नाही, कोणीही दोषी तिथं सापडलेला नाही. तर आमचं धुळे जिल्ह्यातून आदेश सेना यामार्फत सगळं नाथभक्त मित्रपरिवार यामार्फत सगळ्यांनी कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की त्यावर एक कारवाई करायला हवी. जर आज ही कारवाई केली नाही तर इथून पुढं तीव्र आंदोलन करण्यात येईल ही नाथ भक्तांकडनं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.